पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025 च्या सभापती पदासाठी आपण आरक्षण सोडत विहित पद्धतीने कायद्याप्रमाणे घेतलेली आहे. ही सर्व जे काय उपस्थित मेंबर होते यांच्यासमोर व्हिडिओग्राफीमध्ये, तसेच ज्या चिठ्ठी टाकण्यासाठी आवश्यक होत्या त्या दोन मुली आपण ज्यांना पत्र दिलं होतं, या सगळ्यांसमोर आपण ही प्रक्रिया आज राबवली. त्यामध्ये जे आपण निश्चित केलेलं आहे आरक्षण, त्याचं मी आपल्याला वाचन करून दाखवतो. त्यामध्ये पंचायत समिती भोकर अनुसूचित जाती महिला, हिमायतनगर अनुसूचित जाती, किनवट अनुसूचित जाती, उमरी अनुसूचित जमाती, मुदखेड अनुसूचित जमाती महिला, नांदेड नागरिकांचा मागास प्रवर्ग, हदगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, नायगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, लोहा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, देगलूर सर्वसाधारण महिला, मुखेड सर्वसाधारण महिला, बिलोली सर्वसाधारण महिला, धर्माबाद सर्वसाधारण महिला, कंधार सर्वसाधारण, अर्धापूर सर्वसाधारण आणि माहूर सर्वसाधारण अशा पद्धतीने आपण निश्चित केलेलं आहे. आणि सर्वांचे आभार मानून सभा.